आपला परिचय द्यावा.
सोमनाथ रामनाथ निकाळजे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, पैठण तालुका.
बरं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की येणाऱ्या 3 तारखेपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत साशंक भूमिका व्यक्त केली जाते आणि EVM machine याच्याबद्दल आंदोलन छेडण्यात येणार आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी केलेल्या आव्हानानुसार या ठिकाणी संपूर्ण राज्यभर एक राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि त्याचीच एक अंमलबजावणी म्हणून आम्ही पैठण तालुक्यामध्ये 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर या राज्यव्यापी EVM विरोधी स्वाक्षरी मोहिमेचा या ठिकाणी आम्ही सुरुवात केली. पैठण तालुक्यामध्ये आम्ही दिनांक 4 तारखेपासून, 4 डिसेंबरपासून आम्ही एक तालुक्यामध्ये आणि तालुक्यातील प्रत्येक सर्कलमध्ये ही EVM विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत.
तर नेमकं EVMच्या संदर्भात पार्टीचं काय म्हणणं आहे?
पक्षाच्या वतीनं आमच्या वरिष्ठांनी म्हणजे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो काही निकाल लागला आणि निकालाच्या आकडेवारी पाहता या ठिकाणी आकडेवारी कुठेच जुळत नाही आणि शासनाला प्रश्न केला आहे की या ठिकाणी आपण झालेली आकडेवारी स्पष्ट करावी, परंतु शासनाने आणि निवडणूक आयोगानं याबद्दल अजूनपर्यंत तरी कोणतीही स्पष्ट अशी भूमिका आणि माहिती दिलेली नाही.
दरम्यान सुप्रीम कोर्टानं या संदर्भात एक याचिका फेटाळली, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याबद्दल पक्षाच्या वरिष्ठांनी याच्या अगोदरही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने भूमिका स्पष्ट केली की जनतेनं जे काही मत केलेलं असतं ते मत त्या ठिकाणी त्याला पडताळून पाहण्याची त्या ठिकाणी कोणतीही सुविधा किंवा पडताळून पाहण्यासाठी कोणतीही खात्रीशीर अशी पद्धत आजच्या या EVM मशीनमध्ये दिसत नाही.
नाही, पण सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात जी याचिका दाखल करण्यात आली तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या सन्माननीय न्यायाधीशांनी की स्पष्टपणे बॅलेट पेपरवर निवडणूक घेता येणार नाही असं स्पष्ट केलं असताना आपली जी वंचित बहुजन आघाडीची जी काही आंदोलन आहे तर ते पुन्हा एक वादाच्या भोवऱ्यात तर येणार नाही ना?
सर्वप्रथमतः सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आपण आदरच केला पाहिजे आणि आम्ही आदरच करत आहोत, परंतु विधानसभेचा जो काही निकाल लागला हा जनतेच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागलेला नाही. जनतेचा विद्यमान सरकार आणि विद्यमान मंत्र्यावर तीव्र स्वरूपाची नाराजगी असतानाही बहुमतानं या महाविकास आघाडीला मतदान कमी झालं आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड अशा मताचा त्या ठिकाणी लाभ झाला, तो हे जे झालेलं मतदान आहे हे संशयास्पद, हे जनतेचं म्हणणं आहे आणि या जनतेच्या म्हणण्यालाच पक्षाच्या वतीने एक जन आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी आम्ही पाहत आहोत.
बरं, पार्टीच्या म्हणण्यानुसार EVM मशीनमध्ये घोटाळा झाला असं म्हणता येईल, तर तुमचा रोष कोणत्या पार्टीकडे आहे?
हो, एकूणच आमचा हा रोष किंवा जो आंदोलन आहे हे वैयक्तिक एका पक्षाला किंवा एका पक्षाच्या विरोधात नसून शासनाची जी काही यंत्रणा आहे आणि एकूणच निवडणूक विभागाचा जो विभाग आणि निवडणूक यंत्रणा आणि एकूणच EVM machine, या मशीनमध्ये ज्या मशीनमध्ये जी प्रत्यक्ष मतदानादिवशी शेवटच्या क्षणापर्यंत जी काही मतदान प्रक्रिया पार पडली आणि जी आकडेवारी होती ती आकडेवारी आणि निकालाच्या दिवशी जी आकडेवारी स्पष्ट झाली त्या आकडेवारीमध्ये स्पष्टता तफावत आहे. ही वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी निवडणूक विभागाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे.
बरं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येणाऱ्या त्या 3 तारखेपासून जे काही आंदोलन छेडण्यात येईल ते पूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे का कोणत्या भागात राहणार आहे?
नाही, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आवाहन केलेल्या या EVM विरोधी स्वाक्षरी जनआंदोलन हे आंदोलन पूर्णतः राज्यव्यापी संपूर्ण राज्यात, जिल्ह्यात, विभागात आणि विभागातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक सर्कलनिहाय ही आंदोलनाची मोहीम, स्वाक्षरी मोहीम राबवली जात आहे. आणि या मोहिमेमध्ये आम्ही मोहीम राबवत असताना प्रत्येक सर्कलमध्ये गावोगावी जात आहोत, तर प्रत्यक्ष नागरिक मतदार या स्वाक्षरी मोहिमेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत आणि झालेल्या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये जे मतदान झालं त्या मतदानावर शंका घेत आहे. म्हणूनच हे आंदोलन खऱ्या अर्थानं जन आंदोलन आज म्हणून आम्ही पाहत आहोत.
आपण आपल्या पार्टीकडून जे काही स्वाक्षरी मोहीम राबवताय ती मोहीम राबवल्यानंतर ती स्वाक्षरीचं आपण जे काही अपडेट आहे ते कुठं देणार?
जो काही आजचा आमचा EVM विरोधी स्वाक्षरी मोहिमेचा जो अहवाल आहे हा अहवाल पक्षीय कार्यालयाला त्या ठिकाणी आम्ही सुपूर्द करणार आहोत आणि पक्षीय कार्यालयामार्फत जो पक्षश्रेष्ठी निर्णय ठरवतील त्या पद्धतीनं तो निवडणूक आयोग असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन असेल, त्याचबरोबर माननीय सुप्रीम कोर्ट असेल, त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालय असेल, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता पडेल त्या त्या ठिकाणी हा माहिती त्या ठिकाणी पुरवली जाईल.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.